2-4-8 दिवसाचं काम होईल, पण शेवटी अख्खं नव्याने संसार उभं करायचं.
वडगाव खुर्द येथे मध्यरात्री भीषण आग, शेतमजुरांचे घराची राख रांगोळी, लाखोचे नुकसान, मदतीचा ओघ अत्यावश्यक. सेलू तालुक्यातील वडगाव खुर्द येथे मध्यरात्री लागलेल्या भीषण आगीत एका शेतमजुराचे संपूर्ण घर जळून खाक झाले. या आगीत घराचे मोठे नुकसान झाले आहे. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी घरातील सर्व संसार उपयोगी साहित्य, धान्य, कपडे, दागिने, रोख रक्कम आणि दुचाकी गाडी संपूर्णतः भस्मसात झाली.
घर कसं जळालं ते रात्रीच्या अंधारात, रात्रीच्या सुमारामध्ये जळालं ते 9, समजा 1-1:30 वाजता आम्हाला माहीत पडलं ते जळल्यानंतर. कशाने जळलं, काय जळलं हे आम्हाला नेमकं अजून कारण मालूम नाही. घरामध्ये माझी आई होती, माझे वडील होती, माझी पत्नी, माझी मुलगी, माझ्या 3 मुली होत्या, मी होतो. आम्ही सगळेजण घरामध्ये होतो. जेव्हा रात्रीला मुलगी उठली, तिला ते दिसलं, त्याच्यामुळे ते आम्हाला तेव्हा ते माहीत झालं. शासनाचे फक्त तहसीलदार वगैरे आले होते, पण आमच्याकडे ते आमचे नेते अमर काळे ते येऊन गेले, आम्हाला भेटून गेले, ते त्यांनी भेट दिली आम्हाला. घरी दादा मेघे साहेब आले.
रात्रीच्या दरम्यान वडगाव खुर्द येथील गोपाल अर्जुन झामरे याच्या घराला अचानक आग लागली. झामरे कुटुंबातील सदस्यांनी जीवाच्या आकांताने घराबाहेर पाय काढला, त्यामुळे मोठी जीवितहानी टळली. परंतु घरासोबतच कष्टाने उभारलेला संपूर्ण संसार काही क्षणातच राख झाला. खासदार अमर काळे, काँग्रेस नेते अभ्युदय मेघे यांनी झामरे यांच्या घरी भेट देऊन जीवनोपयोगी साहित्य मदत म्हणून देत खारीचा वाटा उचलला आहे. तसेच वडगाव सेलू येथील नागरिकांनी देखील शक्य तेवढी मदत करून आपली सामाजिक बांधिलकी जपली आहे. काँग्रेस नेते अभ्युदय मेघे यांनी वडगाव खुर्द येथे भेट देऊन झामरे कुटुंबाची भेट घेतली. अभ्युदय मेघे यांनी शासनाने तातडीने मदत करण्याची मागणी केली आहे. घरकुल मंजूर झाले, पण ते लवकरात लवकर बांधले जावे अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. झामरे कुटुंबाच्या मदतीला अनेक जण धावून आले आहे. या आगीमध्ये घरालागत असलेल्या गोठ्यात बांधलेला एक बैल आगीत भाजल्याची दुःखद घटना घडली. झामरेंचे धान्य, कपडे, फर्निचर, घरगुती साहित्य, दुचाकी, रोख रक्कम आणि सोन्याचे दागिने सर्व काही आगीत होरपळून गेले. या घटनेनंतर गावात हळहळ व्यक्त होत आहे. शेतमजुरीवर उदरनिर्वाह करणाऱ्या झामरे कुटुंबाचे सर्वस्व भस्मसात झाल्याने ते अक्षरशः उघड्यावर आले आहे. सामाजिक बांधिलकी जोपासत अनेक जण मदतीसाठी धावून आले आहे.
आता पाहू शकता की पूर्ण घर जळून गेलं, त्या घरातली कुठलीही वस्तू राहिली नाही. म्हणजे अगदी खाण्यापिण्याच्या वस्तू असो, भांडेकुंडे असो, गाडी घोडा असो, पलंग असो की मुलींच्या अभ्यासाची वह्या पुस्तकं असो, म्हणजे एखाद्या व्यक्तीचं पूर्ण संसार ज्याला नष्ट झाला अशी स्थिती, विदारक स्थिती आहे. आणि अशा स्थितीमध्ये मला वाटतं 36 तासापेक्षा जास्त वेळ झालेला आहे, पण शासनाने फक्त या कुटुंबाला एक निवारा म्हणून ग्रामपंचायतचा राहण्याची जागा दिली आहे, पण त्याच्यापेक्षा आज त्यांच्या घरातलं अन्नधान्य सुद्धा नाही आहे. गावातल्या लोकांनी भारतीय संस्कृतीला अनुसरून त्यांचं खाणं पिणं करतात आहे, पण ही मुळात शासनाची प्राथमिकता आहे. कल्याणकारी राज्यामध्ये शासनाकडनं ही अपेक्षा आहे की त्यांना ताबडतोब शिधा देणं, सोबतच त्यांना राहण्यासाठी तात्पुरती व्यवस्था, कारण की आज जरी झालं तर हे नवीन घरकुल बनायला अजून 3-4 महिने लागणार आहे. अशा वेळेला त्यांच्या त्यांच्या मुली आहेत, मुलींच्या शिक्षणासाठी त्यांची शिक्षणाची फी माफ झाली पाहिजे. शासनाने आकस्मिक निधी म्हणून जो 25-20-25 हजाराचा निधी असतो तो ताबडतोब द्यायला पाहिजे. या सगळ्या गोष्टी या मानवीय याच्यातून आणि कल्याणकारी राज्याच्या गोष्टी आहेत आणि ती किमान भूमिका शासनाने निभवावी. आणि आमच्या सोशल फोरम काँग्रेस पक्षातर्फे आम्हाला जी मदत करतायत ती करणारच आहे. येणाऱ्या काळात त्या मुलींच्या पुस्तकांची व्यवस्था करून देणार आहे. त्यांना त्या बैलाला जखम झाली आहे, त्याला कुठल्या पद्धतीने मदत झाली पाहिजे, मुलाला थोडंसं जळलेलं आहे, या सगळ्या याच्यात वैद्यकीय मदतीपासून शासनाने कल्याणकारी राज्याची भूमिका निभावली पाहिजे, एवढीच आमची अपेक्षा आहे. घर नाही, या याच्यात आमची एकच मागणी आहे की जरी घरकुल मंजूर झालं पण त्यांचा अख्खा संसारच उद्ध्वस्त झाला. अशा वेळेला जी घरकुलाची रक्कम आहे त्या रकमेमध्ये दुप्पट वाढ करून या कुटुंबियांना मदत दिली पाहिजे. तेव्हाच कुठे, कारण की आज तर त्यांना संसारच नाही आहे कशाच्या बरोबर, आज खायची सोय नाही आहे. अशा स्थितीमध्ये ते बांधकामासाठी कुठून पैसा आणणार? कारण की त्यांचं पैसा, अडका, सोनं, नाणं सगळं जळून गेलं. अशा याच्या शासनाने विशेष बाब म्हणून त्यांना बांधूनच द्यावं, दुसरं काहीच नाही करावं, एवढीच आमची मागणी आहे.